बाजूच्या इमारतीवरून उतरून कुटुंबाचा बचाव. लातूर शहरामध्ये हॉटेलला भीषण आग, 50 लाख रुपयांचं नुकसान. लातूर येथील खोरी गल्लीतील हॉटेल गरम मसालाला सोमवारी दिनांक 17 रोजी सकाळी भीषण आग लागली. आगीत हॉटेलमधील साहित्य, स्वयंपाकघर, वेगवेगळी यंत्रे खाक झाली. सुमारे 50 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. महापालिकेच्या अग्निशमक दलानं 2 तासात आग आटोक्यात आणली. दरम्यान, हॉटेलच्या वरील मजल्यावर राहणारे मालकाचे कुटुंब आगीपासून बचावासाठी लगतच्या इमारतीवर गेले. तिथून खाली आले. तीन मजली इमारत, तळ व पहिल्या मजल्यावर हॉटेल आहे, परंतु दोन मजल्यावर हॉटेल मालकांचं कुटुंब राहते. आज सकाळी 8:30च्या सुमारास हॉटेलला आग लागली. पाहता पाहता ती वाढत गेली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात सज्ज ठेवलेले महापालिकेच्या अग्निशामक दलाचं वाहन घटनास्थळी दाखल झालं. आणखी तीन वाहनं मागवण्यात आली. चार वाहनांनी 2 तासात आग आटोक्यात आणली. तोपर्यंत हॉटेलमधील सर्व साहित्य, फर्निचर, स्वयंपाकघरातील वेगवेगळी यंत्रणा खाक झाली. इमारतीच्या काचाही फुटल्या. आग मोठी असल्यानं सतर्कता म्हणून परिसरातील सर्व दुकाने बंद ठेवण्यात आली होती. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. या घटनेत 50 लाखांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. कुटुंबातील सदस्य सुखरूप. या हॉटेलच्या दुसऱ्या व तिसऱ्या मजल्यावर हॉटेल मालक गफार घावटी यांचं कुटुंब राहतं. खालच्या मजल्यावर आग वरच्या मजल्यावर येत असल्याचं लक्षात येताच घरातील 12 सदस्य शेजारच्या इमारतीवर गेले. तिथून उतरून खाली आले. त्यामुळे कोणीही जखमी झालं नाही, अशी माहिती गफार घावटी यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.